दोन शब्द बोलावेत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम आणि आज हा महिलांचा मेळावा, आज या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती आपल्या सर्वांचे लाडके राज्यसभा सदस्य माननीय अनिलजी बोंडे सर, माननीय सर्वांच्या लाडक्या आणि आपल्याला ज्या नेहमी आवडतात अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या माननीय नवनीतताई राणा मॅडम, आपल्या सर्वांचे भाऊ आणि ज्यांनी खास करून या ठिकाणी आपल्याला आमंत्रित केलं आणि आपल्याला जे आज या ठिकाणी सर्टिफिकेट देतील असे रविभाऊ राणा साहेब, या ठिकाणी उपस्थित मंचावरील सगळे मान्यवर, सर्व अधिकारी, या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व भगिनी, मी आपला जास्त वेळ घेणार नाही. थोडक्यात सांगतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, आता आपण बहीण ह्या साध्या सुध्या बहिणी राहिलेल्या नाही, आपण मुख्यमंत्री महोदयांच्या बहिणी आहेत आणि बहिणींना लवकरच हा लाभ म्हणजे सतरा तारखेला हा लाभ आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा, लोखंडे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे गोष्ट लक्षात घ्यायची आहे की ज्यांच्या खात्यामध्ये सतरा तारखेला लाभ जमा होणार नाही त्यांनी काळजी करण्याचं कारण नाही, काही दिवसातच आपल्या पण खात्यावर तो लाभ येणार आहे. ही प्रक्रिया निरंतर चालणारी आहे. आपल्या लक्षात आलं असेल की पहिल्यांदा उत्पन्नाचा दाखला लागत होता, डोमिसाईल लागत होता, परंतु शासनाने ह्या सगळ्या अट काढून टाकल्या. त्यांचं आर्थिक सबलीकरण कसं करायचं, महिलांना घरात आर्थिक सक्षम कसं करायचं, मग घरातील व्यवहार करण्यासाठी त्यांना आर्थिकता कशी त्यांची मजबूत करायची, हा शासनाचा या मागचा उद्देश आहे. आपण सर्व या निमित्तानं शासनाचे खरंच आभारी आहोत की एका शेवटच्या घटकापर्यंत हे पैसे पोहोचवण्याचं शासनानं काम केलेलं आहे. मला या ठिकाणी सांगताना आणखी आनंद होईल की फक्त बहिणीसाठी maharashtra शासनानं काम केलेलं नाही आहे. आपण ज्याला म्हणजे गमतीशीररित्या लाडका भाऊ पण म्हणतो, अशी युवा प्रशिक्षण कार्ययोजना पण शासनाने सादर केलेली आहे. जे आपले मुलं असतील, जे आपले भाऊ असतील, यांच्यासाठी सुद्धा योजना आहे की जे बारावी आहेत, ज्यांनी I T I केलेलं आहे, जे मुलं ग्रॅज्युएट आहे, पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, यांच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये यांना अप्रेंटिसशिप देण्याची योजना सुद्धा शासनाने सादर केलेली आहे आणि ती योजनेचा लाभ पण देण्याची कारवाई आपण पूर्ण केली आहे. योगायोगानं डी पी डी सीच्या दिवशी आम्ही याचे सर्टिफिकेट सुद्धा वाटप केले, याच्या लाभाचे अप्रेंटिसशिप आपण सुरू पण केलेली आहे. ह्या दोन्ही योजना कार्यान्वित झालेल्या आहेत. तिसरी योजना वयोश्री योजना maharashtra शासनानं सुरू केली आहे. या वयोश्री योजनेचा लाभ सुद्धा हा जे पासष्ट वर्षाच्या वरील आहेत, साठ वर्षाच्या वरील आहेत, या लोकांना या वयोश्री योजनेचा लाभ होणार आहे आणि यामध्ये जे दुर्धर आजारांना पीडित आहेत त्या लोकांसाठी ही योजना केलेली आहे.
आपल्याला माहीत आहे हा ऑगस्ट महिना आपला हा धार्मिक महिना म्हणून ओळखला जाते. या धार्मिक महिन्यात आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी पंढरपूर असेल, आळंदी असेल, देहू असेल, अशा ठिकाणी आपण जात असतो. अशा ठिकाणी जाण्यासाठी सुद्धा योजना शासनाने केली आहे. तीर्थदर्शन योजना म्हणून तुमच्या आमच्या सर्वांसाठी ती योजना आहे. आपल्या वयस्कर लोकांसाठी, जे वयस्कर आहेत, सिनियर सिटीजन आहेत, त्यांच्यासाठी तीर्थदर्शनाची योजना सुद्धा या ठिकाणी केलेली आहे. आणि त्या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीला तीस हजार रुपये तीर्थदर्शनासाठी देणार आहेत. त्यासाठी तुम्ही महाराष्ट्रातल्या, भारतातल्या तीर्थस्थळांना, प्रेक्षणीय स्थळ, तीर्थस्थळांना भेटी देऊ शकता. अशा प्रकारच्या योजना आहेत. maharashtra शासन इथेच थांबलं नाही, तर ज्या आपल्या मुली आहेत त्या मुलींसाठी पूर्णतः टेक्निकल एज्युकेशन हे मोफत केलेलं आहे.
अंगणवाडी सेविकेची आता भरतीसुद्धा बाकी आहे.
या विविध योजना maharashtra शासनामार्फत मार्फत या ठिकाणी राबवल्या आहेत. मी या ठिकाणी माननीय आमदार रविभाऊ राणा यांचं खरं अभिनंदन करतो आणि त्यांचे धन्यवाद सुद्धा देतो की आपल्याला या निमित्तानं आपल्या सर्वांना सर्टिफिकेट वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी आयोजित केला. मी आयोजकांना धन्यवाद देतो, थांबतो, धन्यवाद.